दिवाळी पहाटचा रंगत आहे.
दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, खाण सगळं रानमाळाच, खाण सगळं रानमाळाच. उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं, पैशाने न घेणं ग बाई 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 ग, पैशाने न घेणं बाई माझ्या ग, बाई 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 माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुखली काया, देवासाठी तिची सुखली काया. एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, देवलीन होनी ग बाई ग, देवलीन होनी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात.
नाही पाणी बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई पाणी ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, दुधात नाही पाणी, दुधात नाही पाणी, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
धन्यवाद. खूपच सुंदर, खूपच. दही दूध ताक लोणी त्या युगामध्ये अतिशय प्युअर. या ठिकाणी प्रतीक असे की माझ्या दुधामध्ये पाणी नाही, याचा अर्थ की माझ्या विचारांमध्ये कुठल्याही प्रकारची खोट नाही, माझ्या वागण्यात आचरण्यात कुठल्याही प्रकारचं वाईट कृत्य नाही. पण आजच्या जमान्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की प्युअर दूध किंवा प्युअर ताक किंवा प्युअर तूप हे शुद्ध मिळणं फार कठीण आहे, कारण हे कलियुग आहे. कारण हळूहळू कलियुगाकडे येता येता विचारांमध्ये सुद्धा काहीशी भेसळ झालेली आहे, होत आहे, हे काही नाकारता येणार नाही. म्हणून अशा परमेश्वरांच्या चरणी लीन होऊन त्यावेळेचं जे वातावरण आहे तशा पद्धतीनं आपलंही आचरण व्हावं ही एक माफक अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करू शकतो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण आदरणीय जगदीशजी यांना आमंत्रित करणार आहोत. त्यांच्या सुरेल आणि सुमधुर आवाजातून आणि तितक्याच गर्भित आवाजातून आपण पुढील संगीतमय मेजवानी घेणार आहोत. तर आपण सगळेजण आतुर आहोत. मी अतिशय आनंदानं दादांना या ठिकाणी आमंत्रित करतो. जगदीशजी चव्हाण साहेब यांना मनापासून धन्यवाद की या बदलापूर नगरीमध्ये आपल्याला श्रवण करताना आम्हाला मनोमन आनंद होतोय आणि तितकंच समाधान होत आहे, हे वेगळं सांगायला नको. आणि म्हणूनच त्यांच्या गुरुवर्यांकडून अर्थात पंडितजी शंकरराव वैराळकर वैराळकर यांच्याकडून त्यांनी जे काही धडे घेतलेले आहे, जे काही ज्ञान घेतलेलं आहे, त्यावरही खऱ्या अर्थानं आपल्याला त्यांच्या संगीताची ताकद, संगीताची शक्ती आपल्याला बघायला मिळते की संगीत ऐसी चीज है जिसमें बसे है राम और रागी जो गाये रागिनी तो रोगी को मिले आराम, असं म्हणतात ते याचसाठी. कारण संगीतामध्ये इतकी ताकद आहे, इतकी प्रचंड ताकद आहे की रोग्यांना सुद्धा आराम यामधून मिळत असतो. आणि म्हणून अनेक हॉस्पिटल्समध्ये मानसिक रोगांसाठी अशा पद्धतीची संगीतमय थेरपी सुरू असते. तर दादा, आपली संगीतमय थेरपी आपण या ठिकाणी सुरू करूया आणि आपल्या या सर्व प्रेक्षकांना तो आनंद देऊया.
हॅलो चेक. या ठिकाणी मी इंडियन आयडल मराठीमध्ये असताना एक पोवाडा गायला होता, चमके शिवबाची तलवार. तो पोवाडा मी आपल्या समोर सादर करतो. एकदा सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. पडली भवानी जेव्हा पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो चमके. थोडा आवाज वाढव आपल्याला आणि हे ठेव, हे पण ठेव. बेस कमी कर, बेस कमी कर, रिवर्ब ठेवू, बेस कमी कर. चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार,
चमके शिवाची तलवार,
तळपत्या बिजलीचा अवतार,
तळपत्या बिजलीचा अवतार,
हो झेले ढालीवरती वार,
गेले खालीवरती वार.
हो चमके शिवबाची तलवार. आवाज आवाज कीबोर्ड. पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली नालाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्म रक्षणासी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडले स्वातंत्र्याचे द्वार.
हो चमके शिवबाची तलवार.
शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. आणि मग पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला शिवाजी लागे आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात माझे शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मुनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलत से या तोबा या अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, केला शाहिस्त्यावर वार. घोड्याची तुटली बोटे चार, त्याची तुटली बोटे चार. हो चमके शिवबाची तलवार. तेव्हा अफजल खान क्रोध भारी मग चढला, कसम खावनी घरा बाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का हूँ बंदा सच्चा. बलिष्ठ शत्रूला माझ्या शिवाने ओळखले, प्रतापगडाशी स्वतः भेटीला ते आले. आलो मी हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, करून धोका अफजल परिवाराला. आणि तेवढ्यात झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार.
क्षणात अफजल केला ठार,
क्षणात अफजल केला ठार.
हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
तळपत्या बिजलीचा अवतार,
तळपत्या बिजलीचा अवतार.
गेले धारीवरती वार,
गेले धारीवरती वार.
हो चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, जय भवानी.